शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे कडबा कुट्टी योजना. शेतकरी मित्रांनो, ही योजना केवळ शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यापुरती मर्यादित नसून त्यांच्या जीवनाचा एक दर्जा उंचवण्याचा आणि त्यांच्या मूलभूत हक्काचा बळकट बळकटी देण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या काळात शेतकऱ्यासमोर अनेक आव्हाने उभी राहतात आहे. तर त्यातील एक सर्वात मोठं आव्हान म्हणजे या त्यांच्या पशुधनासाठी पोषक आणि दर्जेदार खाद्य उपलब्ध करून देणे. तर या समस्येवर मात करण्यासाठी सरकारने एक क्रांतिकारी पाऊल उचललेलं आहे. तर ते म्हणजे कोणता? तर कडबा कुट्टी यंत्र खरेदी करण्यासाठी शंभर टक्के अनुदान देण्याचा हा एक उपक्रम शेतकऱ्यांच्या जीवनात एक नवीन आशा घेऊन आलेला आहे. तर या योजनेची एक सर्वात महत्त्वाची वैशिष्ट्य म्हणजे तिची मा मानवी अधिकार केंद्रित दृष्टिकोन आणि मानव अधिकार ही संकल्पना केवळ मूलभूत गरजापुरती मर्यादित नाही, तर त्या त्यात व्यक्तींनी उपयोग उपजीविका हक्क, सामान्यपूर्ण जीवन जगण्याचा हक्क आणि सामाजिक न्याय मिळण्याचा एक हक्क यांचेही समावेश होतो. तर कडबा कुट्टी योजना या सर्व पैलूंना न्याय देण्याचा प्रयत्न करते. तर शेतकरी मित्रांनो, योजनेची अंमलबजावणी सुलभ करण्यासाठी सरकारने डिजिटल तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला आहे. तर शेतकऱ्यांना त्यांच्या गावातच सर्व सुविधा मिळवण्यात या उद्देश ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. तर केवळ दोन मिनिटांनी पूर्ण होणारी ही प्रक्रिया अत्यंत सोपी आणि सुटसुटीत आहे. तर शेतकऱ्यांना आवश्यक ती सर्व माहिती भरून आधार कार्ड, शेतजमिनीची पुरावा आणि बँक खात्याचे तपशील सादर करावे लागतो. तर या योजनेचे फायदा बहु बहुआयामी आणि आहे. तर या सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे शंभर टक्के अनुदानावर मिळणारा मिळणार मिळणारी हे कडबाकुट्टी शेतकऱ्यांना कडबाकुट्टी यंत्रणा विनामूल्य मिळते. तर यामुळे त्यांच्यावर कोणतीही आर्थिक बोजा पडत नाही. तर दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे पशुधनाच्या आरोग्यात होणारी सुधारणा आणि नियमित आणि योग्य प्रकारे कडबा कडबा मिळाल्याने पशुधन अधिक निरोगी आणि उत्पादन उत्पादक मिळते. तर शेतकरी मित्रांनो, याचा थेट परिणाम दूध उत्पादकावर होतो. तर आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न देखील वाढते. तर पर्यावरण पर्यावरणाच्या दृष्टीने ही योजना संपूर्ण महत्त्वपूर्ण आहे. तर यात शेतकरी शेतातनी उरलेल्या पिकांचा कचरा कडबा कुट्टीच्या कुट्टीमुळे उपयुक्त पशुखाद्य रूपांतरित होतो. तर यामुळे एकीकडे कर कचऱ्याची समस्या सुट सुटते आणि तर दुसरीकडे नैसर्गिक साधनाचा योग्य वापर होतो. तर या सर्व फायद्यापेक्षा एक अमूल्य फायदा म्हणजे शेतकऱ्यांच्या मानसिक स्वास्थ्यात होणारी सुधारणा. तर आर्थिक स्थैर्य असल्याने त्यांचा आत्मविश्वास वाढतो, त्यांना स्वतःच्या भविष्यात भविष्याबद्दल आशावादी दृष्टिकोन ठरतो. तर अशा मानसिक साधना साधन त्यांच्या एकूण जीवनमानावर सकारात्मक प्रभाव पडतो. तर कडबा कुट्टी योजना ही केवळ तांत्रिक किंवा आर्थिक सहाय्याची योजना नाही, तर ती शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाचा विचार करत व्यापक योजना आहे. तर या योजनेमागील मानववादी दृष्टिकोन हा एक तिचा सर्वात महत्त्वाचा पैलू आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याला सामान्य सन्मानाने जगण्याचा हक्क आहे. तर आणि आणि त्यासाठी आवश्यक साधने उपलब्ध करून देणे ही एक लोकशाही शासनाची आवश्यक अर्थव्यवस्था शासन व्यवस्था कर्तव्य आहे. तर शेतकरी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि त्यांच्या विश्वा विकासाशिवाय देशाचा विकास अपूर्ण आहे. तर कडबा कुट्टी योजनेसारख्या उपक्रमामधून सरकारात सरकार हे शेतकऱ्यांच्या जीवनात एक सकारात्मक बदल घडवून आणत आहे. तर यामागे शेतकऱ्यांचा विकास आणि देशाच्या कृषी क्षेत्राची प्रगती दुहेरी उद्देश आहे. तर या योजनेचे यश हे शेतकऱ्यांच्या सक्रिय सहभागावर अवलंब सहभागावर अवलंबून आहे. त्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि स्वतःचे जीवनमान उंचावावे आणि देशाच्या विकासात योगदान द्यावे अशी अपेक्षा करत करत शेतकऱ्यांची प्रगती म्हणजेच देशाची प्रगती. अशा प्रकारे कडबा कुट्टी योजना ही शेतकरी सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेली आहे. तर महत्त्वपूर्ण पाऊल म्हणजे शेतकरीची ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक, सामाजिक आणि मानसिक विकासाला चालना देणारी ही योजना आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर या कडबा कुट्टीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर जाऊन आपल्या नजदीकच्या कोणत्याही सेतूवर किंवा कोण्या ऑनलाईन याच्यावर तुम्ही जाऊन ही अर्ज करू शकता. तर तुम्हाला शंभर टक्के अनुदानामध्ये कडबा कुट्टी मिळणार आहे, एक रुपया न भरता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.